एकतीस मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांना अनुदानित विहिरी द्या, डॉक्टर खासदार कल्याण काळे यांचे गट विकास अधिकारी यांना आदेश. भोकरदन येथील विविध कामाचा विकास आराखड्यात अधिकाऱ्यांची घेतली झाडाझडती. गट शिक्षणाधिकारी विभागाचा भोंगळा कारभार चव्हाट्यावर.
करतानाच काळजीपूर्वक त्रुटी न येता करून द्या. जसं बाराशे विहिरी केल्या आणि अठराशे विहिरीमध्ये त्रुटी सापडली तर ती त्रुटी येणार नाही याची पण काळजी घ्या. एक आणि बीडीओ साहेब
ते पूर्ण केलेले पण नाही केलं सर ऑनलाईन. ते पूर्ण केलेले ऑनलाईन नाही केलं त्यांनी.
दोन मिनिटं दोन मिनिटं बस, आपण त्याच्यावर बोलू. दोन मिनिटं ऐका, अजून मीटिंग संपली नाही आपली, मी बोलायला लावतोय. बीडीओ साहेब, मला तुमच्याबद्दलची तक्रार एवढीच आहे की तुम्ही ठराविकच विहिरी करू लागले मंजूर. एक इथल्या स्थानिक नेत्यांनी सांगितले तर करायची, नाही तर करायची नाही. मी आज येणार होतो तरी सुद्धा तुम्हाला त्यांनी बोलून घेतलं की उद्या खासदार कशाला येणार आहे, काय काम आहे सांगा, आणि खासदाराचं काम असेल तर बघा हाला हा करा मोकळं व्हा. मला आता तुमच्या तिकडं आतमध्ये ते उतरणीची गाडी तिथे ठेवले ना त्यांच्या घरात, तिथपर्यंत तुम्ही कुठं कुठे गेले ती सगळी माहिती आहे माझ्याकडे आणि रोज मिळते मला ती.
नाही, काल गेलो होतो सर मी, पण तसं काही प्रामाणिकपणे सांगतो, मला माहिती म्हणजे स- तालुक्यातले सगळे
अरे विहिरी विहिरीच्या थांबा, थांबा, बोलू नका मध्ये.
तालुक्यातले सगळेच अधिकारी लोक आज आपल्या आमदार साहेबांनी बोलवलं, पण हा विषय काही अं, त्यांनी म्हणलं नाही काय काय विषय, पण मी सांगितलं का उद्या का- खासदार साहेब मिटिंग घेणार आहे, ठीक आहे म्हणे, घेऊ द्या म्हणे, एवढंच बोलले, बाकी काय विषय नाही. मी आणि नंतर काही तुम्हाला वेगळं सांगितलं असेल तुम्हाला माहित नाही अं, सर.
माझं माझं काही भांडण नाही. त्यांनी माझ्याबद्दल असे म्हटले असेल, आले या घ्या मीटिंग, चांगली गोष्ट आहे, माझं काही दुमत नाही.
कोण कोण होते तुम्ही? हां.
मी तुम्हालाच विचारलं लागलो काय सांगितलं म्हणून, मला कोणी काही नाही सांगितलं. तुम्ही गेले होते, त्यांनी बोलवलं होतं वगैरे वगैरे, सगळी मला कल्पना आहे.
हा. हो
पण काय म्हणले ते सांगा, याच्यापेक्षा आमचं काय म्हणणं आहे?
हो हो मग तेच सांगतो सर, मी मी त्यांनी काही मला म्हटलं नाही येणार आहे म्हणून, मी सांगितलं त्यांना की ती येणार आहे म्हणे आणि बैठक घे- घेणार आहे, बाकी काही विषय ना काही अडचण नाही.
काही अडचण नाही, त्यांना बैठक घेता येते, मलाही घेता येते.
आणि
त्यांनी परवानगी दिल्यावरच मी पंचायत समिती देऊ शकतो, असा काही कायदा नियम नाही.
नाही तसं काही नाही.
विषय त्याचा नाही आहे. विषय तुम्ही ठराविक लोकांकडे पाहूनच विहिरी करता, ठराविक लोकांच्या विहिरी करत नाही.
मी असं काहीच विषय नाही ठरा
मला सांगा, चंद्रकांत अण्णाने, दौंड साहेबांनी किंवा राजाभाऊंनी सांगितलेली विहिरी झाल्या का?
केलं सर, प्रोसेसमध्ये केलं, टिपणी वगैरे तयार केलं सर.
कुठे आहे? कधी मान्यता देणार आहे तुम्ही त्याला?
कारण सर सर त्यांनी कसं दिलं सर, ठराविक गावाचे दिलं, ते फायली काढायला, प्रस्ताव काढायला पण वेळ लागला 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 सर.
तुम्ही ऐका अण्णा, आपल्यातली ऐका ना, ऐका ना, तुम्ही आपल्यातले चार लोक इथं आणून बसवा, आपल्या सगळ्या लोकांच्या विहिरी झाल्या पाहिजे हे डोक्यात ठेवा. आणि जर यांनी केलं नाही तर मी पुन्हा येऊन बसतो इथं.
तुम्ही द्या ठरवून मला ती माणसं द्या तुम्ही, मी इथंच
ते आपल्या लोकांचे फोन बी घ्यायला तयार नाही, तुम्ही मानून
ऐका दोन मिनिट, दोन मिनिटं आपण विहीर
हो हो
बसवा.
विहिरीवर बोलू, एक मिनिट, तुम्ही विषयांतर करू नका.
म्हणजे डायरेक्ट
आपण विहिरीवर बोलू लागलो, उगाच रिकामा दुसरा गोष्ट विषय काढू नका. काय होऊ लागलं, आपण काम राहतं बाजूला, तुम्ही दुसरंच बोलता.
विहिरीचाच विषय आहे सर.
मला काय म्हणायचं भाऊ भाऊ सर, काम हे वाद केल्यापेक्षा आहे ना, मला इथं बसून प्रोसेस पूर्ण करून द्या. मी विहीर सगळ्या मंजूर करून द्यायला तयार, माझी काही अडचण नाही. आणि कोणाचा काही विरोध नाही केला आणि त्यांना पण नाही, तुम्ही पण कोणीच मला सांगितलं यांच्या करू नका आणि त्यांच्या करू नका. मी प्रामाणिकपणे सांगतो,
आम्ही का मी उलट काय म्हणू लागलो, सगळ्यांच्या करा.
तुम्ही तर सगळ्यांच्या सगळ्यांच्या करा. हा,
मी म्हणत नाही कोणाच्या विहिरी करू नका, सगळ्यांच्या विहिरी करा. खरा प्रॉब्लेम तुमचा हाच आहे. एक तर गेल्या दहा वर्षात आमच्या भोकरदनच्या शेतकऱ्याला विहिरी मिळू दिल्या नाही आणि आता मिळायला खासदार निवडून निवडणूक झाल्यानंतर आम्ही ओरड करायला लागलो की बाबा आम्हाला विहिरी द्या, आमच्या विहिरी मंजूर करा. तर आत्ताशी कुठंतरी विहिरी मंजूर व्हायला लागल्या. मग आता विहिरी मंजूर व्हायला लागल्या त्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजे ना.
सगळ्यांच्या मी जोपर्यंत आहे, माझे राहिले दोन महिने सर, मी जेवढं होईल तेवढं करतो. मी कोणाला दुजाभाव करणार नाही.
त्यामुळे तसं ठेवून चालले ना भाऊ.
हा
ऐका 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 ऐका, सहा हजार दोनशे सत्याहत्तर विहिरी आहे,
हो,
करून जा, पुण्य घेऊन जा.
त्या सगळ्या झाल्या पाहिजे. हा
करतो सर. मला प्रोसेस करायला फक्त वेळ द्या, फक्त माणसं वाटलं प्रोसेस चालेल, काही हरकत नाही.
हा, मी तुम्हाला मदतीला लागले तर माणसं देतो, पण
कोण बघतं तुमच्या खाली यंत्रणा?
मला तुम्ही दिलं चालेल का?
ते करून घ्या.
हो
बीडीओ साहेब इकडे कोण बघतं?
एकही विहिरीची तक्रार मला कामा आता येता कामा नये की मी माणसं पाठवतो, फोन करतो.
चालेल सर.
मी त्याच्यामुळे तुम्हाला फोन करणं बंद केला की म्हणलं आता आपणच जाऊ तिथं स्वतः आणि बोलू काय बोलायचं.
इथे यायला तुम्ही आले तर बरं झालं सर, काही काही अडचण नाही.
तर आता
कोण बघतं हे विहिरीचं? कोण बघतं त्यांच्या खाली?
विहिरीचं काम कोण पाहत?
सर, यांचं काय झालं, रेट ठरलेला झाला पहिला, घेऊन घेतले.
एक दोन मिनिटं देता का मला?
नाही, एक मिनिट जरा, कोण यंत्रणा?
या दोन मिनिटं. मी आमचं म्हणणं हे आहे, फक्त तो नियमात बसावा, त्याच्यापेक्षा काय वेगळं आहे? एकही घरकुल आणि एकही विहीर त्या गरिबापासून, त्याला त्या योजनेपासून वंचित ठेवू नका. गोठे आणि काय गोठे
गायगोठे किती झाले आता मागचे? चार हजार गायगोठे.
तुम्ही काय बोलत होते, बोला ना. बसा, बोला, बसून बोला, बसून बोला, भाषण नाही करायचं आपल्याला, बसा, बसून बोला.
सर आज ख- मी तुम्हाला धन्यवाद देतो.
मुद्द्यावर
पहिल्यांदा मुद्द्याचंच बोलतो. तुम्ही या ठिकाणी मिटिंग घेतली, सगळ्या विभागाची घेतली, शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, सगळ्या विभागांनी खास कृषी विभाग.
अहो, कृषी विभाग बाकी अजून.
ऐका ना खासदार साहेब, खरंच मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो, कारण आम्हालाही आनंद वाटला की बा आमचे खासदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी आल्यानंतर जनतेसाठी भांडले. पण हा जो विहिरीचा विषय घेतला सर तुम्ही, याच्यामध्ये एक छोटीशी विष रिक्वेस्ट आहे तुम्हाला सुरडकर साहेब. आम्ही थोडंसं भडक आहे कार्यकर्ते, त्याच्यामुळे तुम्हाला आमचा रागा येतो. सुरुवातीला तुम्ही आम्हाला जेव्हा सांगितलं की आम्ही एक रुपया घेणार नाही, तर तिथपर्यंत ते ठीक होतं. पण तुम्ही पैसे घेतले ते बी सोडून, तुम्ही काही स्वतः नाही घेतले, त्याचंही काही म्हणणं नाही माझं, कोणा घेतले काय घेतले तेही सोडून द्या. पण आत्ताचे खासदार साहेब, रिअल कंडिशन अशी आहे की बा खाली जी छाननी चालू आहे, जो पैसे देईल त्याचं नाव घेतलं जाईल, ही छाननी चालू आहे खाली.
पंचायतपासून सुरुवात झाली.
रिअलमध्ये असं आहे सर, रिअलमध्ये आहे सर हे. आणि पैसे भरणार
तसं काही होणार नाही तसं मी तर
आता आता जर का विहिरी मंजूर झाल्या नाही साहेब, तर याला जबाबदार आपली पंचायत समिती आणि आपण बीडीओ म्हणून कुटुंब प्रमुख आहात, एवढं डोक्यात ठेवा, एवढं आपल्याला सांगतो.
ही ही छाननी खासदार साहेब, खासदार साहेब एवढं त्यांना सांगा, ही छाननी त्यांनी पद्धत बदलाई.
तारीख घ्या साहेब, तारीख घ्या.
गोरगरिबाजवळ पैसे नाही साहेब, काही लोक
मी सगळ्याचे कंपल्सरी करतो, कोणाचेच याचे
एक
काही लोक पैसे
नाही.
दोन मिनिटं ऐका, इथं एक दोन दोन मिनिटं मीटिंग आपल्याला ही मीटिंग संपवायची.
देऊ शकत नाही ना, काही लोक पैसे देऊ शकत नाही. हा?